हे चित्र काढले हाताने, सगळी चित्र बनवली ती. हे ऑइल कलर मध्ये फेसलेस गर्ल दुर्लक्षित आहे बघ, ती खेळायला लागले. काय करते? गेली विहान.
नमस्कार, मी Ramesh Javir. आज आमच्या या जावीर काष्ट शिल्पचित्र संग्रहालयामध्ये माणदेशी साहित्यिका कवयित्री पुष्पा मिसाळ यांनी सदिच्छा भेट दिली. मी त्यांचं सहर्ष स्वागत करतो. त्यांच्या समवेत त्यांचं सहकुटुंब सहपरिवार आलेले आहेत ते. तर हे संग्रहालय सांगली जिल्ह्यामध्ये, अगदी महाराष्ट्रामध्ये म्हटलं तरी चालेल, काष्टशिल्प आणि पेंटिंगचं हे संग्रहालय प्रसिद्ध साहित्यिक Ramesh Javir सह चित्रकार सुधीर Ramesh Javir आणि इतर काही चित्रकारांची चित्र या संग्रहालयात लावण्यात आलेली आहेत. आपणही सदिच्छा भेट द्यावी. धन्यवाद.